बरं पवनचे पप्पा, आता आषाढी व एकादशी आहे.
काय ग अर्पिता? हां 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 मग कुठं पंढरपूरला जायचं म्हणते अर्पिता तू?
लय मोठी एकादशी आहे. मग आपण जायचं का नाही? हा बघा मी किती छान तयार झाले, साडी बिडी घातली.
होय अगं, सेम त्या रुक्मिणीसारखे दिसायला लागली.
हा, फक्त असंच करायचं राहिले बघा,
कसं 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 कसं?
असंच करायचं राहिले.
हां, दिसते दिसते.
बर बर मला सांगा आपण कधी जायचं सांगा की.
पंढरपूरला होय?
हम्म?
पंढरपूरला जाऊ की आपण.
कधी?
आता ह्या वारीला काय जाणं होत नाही, पण पुढच्या वर्षीच्या वारीला जाऊ आपण. हो.
म्हणजे आम्ही एवढं सगळं साज केलं ती वायाच गेला म्हणा.
वाया कसा जायला अर्पिता?
मग
देवापाशी बर का, हर एक कष्टाचा हिसाब होतो.
होय का?
हां, तुम्ही जेवढं कष्ट करचाल का तेवढाचा हिशोब होत, काय हिशोब होतो, हिशोब.
हं. हिशोब हिशोब.
हां हां
पवनचे पप्पा, आम्ही एवढं लग्नासाठी कष्ट केलं, मग आम्हाला निवांत का बसून खायला मिळत नाही आता?
हां.
मग ह्याचा हिसाब कसं काय करत नाही देव?
करल करल करल.
कधी करायचा?
जरा दमधर, जरा दमधर. दम मोठा असतो सगळ्यात अर्पिता, कळालं का?
बरं चालतंय, मग दम धरल्यावर नाही जर हिसाब झाला म्हणजे हिशोब केले मग पैसे मिळत असतील.
हां, भेटणार की.
भेटतात ना?
हां.
किती लाख भेटते तो?